रेल्वेचे स्वप्न स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब यांचे आज स्वप्न खऱ्या अर्थाने पूर्ण झालेले आहे आणि रायमोहा बारावाड्यामध्ये खऱ्या अर्थाने आज आनंद उत्सव साजरा झाल्यासारखा वाटत आहे.
अ, नमस्कार अ, मित्रांनो, अ, ट्रेन आली बघा, हॉर्न वाजत आहे. हाय स्पीडची चाचणी आज घेण्यात येत आहे. अ, राजुरी रेल्वे स्टेशनपर्यंतचे फक्त हाय स्पीडची चाचणी आज घेण्यात येत आहे. आत्ता मी सध्या रायमोहा रेल्वे स्टेशनवर अ, आणि खूप पब्लिक जमलेली बघा मित्रांनो. अ, रायमोहा रेल्वे स्टेशनवर बघू शकतात इकडं पाठीमागं की खूप आनंद होत आहे सगळ्याला. आज बीडकरांचे अ, स्वप्न पूर्ण होत आहेत आणि आज खूप आनंद होत आहे सगळ्याला. अ, ट्रेन आलेली बघा मित्रांनो, हाय स्पीड चाचणी घेण्यात येत आहे मित्रांनो आज.
ए, सिंगल डबा आहे, मोकार इंजिन पळी.
<laughs> बघू शकतात एकदम गाडी स्पीडनी बघा मित्रांनो, बघू शकतात हाय स्पीड चाचणी घेण्यात येत आहे मित्रांनो. आज गाडी आलेली बघा, लाईव्ह चालू आहे. बघू शकतात किती पब्लिक आहे इथं रायमोहा रेल्वे स्टेशनवर. आ, ही फक्त नवगण राजुरी रेल्वे स्टेशनपर्यंतच चाचणी घेण्यात येणार आहे, तिथपर्यंतच हाय स्पीड चाचणी नवगण राजुरी रेल्वे स्टेशनपर्यंतच.
तुम्ही शेट लोक आहे.
ज्येष्ठ कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक येळे अण्णा यांचा या ठिकाणी सत्कार झालेला आहे. तर मी असं येळे अण्णाला विचारतो की तुम्हाला कसं वाटतं आपल्या प- परिसरात रेल्वे येणार आहे या- या संदर्भात?
आमच्या परिसरामध्ये रायमोहा गावामध्ये रेल्वे जात आहे आणि हे रेल्वे प्रथमच गावाने पाहिलेली आहे आणि ह्या गावाचा विकास खरोखर विकासाला वेग मिळणार आहे आणि या रेल्वे रेल्वेसाठी फार दोन पिढ्यापासून संघर्ष चालू करून आज रेल्वे आल्याबद्दल खरोखर गावाचं आणि सर्व परिसरातील जनतेचं अ, आनंद झालेला आहे आणि तो आनंद शब्दात व्यक्त करावा तेवढा कमी आहे.
आनंद आहे.
या निमित्ताने एवढंच बोलतो, थांबतो.
आज रायमोहा परिसरामध्ये एक आनंदाचा क्षण आहे. रेल्वे आपल्या गावात प्रथमच येत आहे, त्यामुळं बरेच जनता बी इथं उपस्थित आहे. आमचे ज्येष्ठ नागरिक बारा बारावाड्या रायमोहातील ज्येष्ठ नागरिक म्हणून येळे साहेबांचा आम्ही एक सत्कार अ, कार्यक्रम इथं ठेवला. त्यासाठी माजी उपसरपंच अ, मुराद का पठाण, इस्मा सर, ज्येष्ठ अ, नेते आयुब तांबोळी, अम, बंडू शेठ जाधव, माजी सरपंच शहाजी जाधव, हे सर्व उपस्थित, हा भानुवाडीचे माजी सरपंच हे सर्व उपस्थित आहेत. त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त
आज रायमोहा ठिकाणी आज नवीनच अ, शुभारंभ होतोय. त्यासाठी आमचे मित्र बापूसाहेब येळे हे ज्येष्ठ असल्यामुळे त्यांचा आम्ही सत्कार ठेवला आणि बापूसाहेबांनी आशीर्वाद दिलेत, त्याच्यामुळे आता काय अडचण येणार नाही.
आज खऱ्या अर्थाने रेल्वे येणार ही माहिती मिळाल्यानंतर रेल्वेचे स्वप्न स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब यांचे आज स्वप्न खऱ्या अर्थाने पूर्ण झालेले आहे आणि रायमोहा बारावाड्यामध्ये खऱ्या अर्थाने आज आनंद उत्सव साजरा झाल्यासारखा वाटत आहे. त्यामुळे परिसरात खूप आनंद दिसून येत आहे.